मी छाया. आज आपण बनवणार आहोत शेंगदाण्या गुळाचे लाडू. त्यासाठी अर्धा किलो शेंगदाणे आणि तीन साडेतीनशे ग्रॅम गूळ घेतला आहे आणि गूळ छानपैकी चिरून घेतला आहे सुरीच्या साहाय्याने आणि शेंगदाणे खरपूस असे भाजून घेतले आहेत कढईमध्ये आणि त्यानंतर शेंगदाणे थंड करायला ठेवले आणि मिक्सरमध्ये जाडसर असा सर्व शेंगदाण्याचा कुट्टा करून घेतला. कुट्टा रेडी झाल्यानंतर आपला बारीक चिरून घेतलेला गूळ त्या कुट्ट्यामध्ये मिक्स करून घेतला आणि त्यानंतर डबल मिक्सरमध्ये फिरून घेतले. त्यामुळे गूळ आणि कुट्टा व्यवस्थितशीर एकत्र झाला आणि अशा प्रकारे सर्व कुट्टा मी मिक्सरमध्ये फिरवून घेतला आणि छानपैकी मिक्स करून घेतले आणि लाडू वळवले. अशा प्रकारे सर्व लाडू करून घेतले आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे लाडू खाण्याचा आनंद घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा.